आयकॉनिक बिल्डर्स आपल्यासाठी घेऊन येत आहे फक्त एक लाख रुपयाच्या डाऊन पेमेंटवर मुंबई गोवा महामार्गा शेजारी तुमच्या हक्काचं घर. पोलादपूर शहरापासून हाकेच्या अंतरावर निसर्गरम्य परिसर, प्रशस्त पार्किंग एरिया आणि सावित्री नदीचा नयनरम्य नजारा. आजच बुक करा आणि मिळवा शासकीय करात विशेष सूट. ऑफर फक्त एक महिन्यासाठी. अधिक माहितीसाठी संपर्क करा सात सात शून्य शून्य नऊ एक शून्य एक नऊ एक किंवा सात सात शून्य शून्य नऊ एक शून्य एक चार नऊ.
उरण येथे देवकृपा चौकात हिट अँड रनचा थरार. उरण तालुक्यात सिडकोच्या अखत्यारीत असलेल्या द्रोणागिरी नोडचे झालेले विस्तारीकरण, वाढती लोकसंख्या, रस्त्याच्या दुतर्फा लावलेल्या हातगाड्या, भररस्त्यावर भरणारा आठवडा बाजार हे सारे कुणाच्या आशीर्वादाने किंवा परवानगीने सुरू आहे हा एक अभ्यासाचा विषय आहे. परंतु सिडकोने द्रोणागिरी नोडचे विस्तारीकरण केले आहे, रस्ते नाले बांधले आहेत, परंतु जिथे चार रस्ते जोडले आहेत त्या ठिकाणी अजूनही सिग्नलची व्यवस्था करण्यात आलेली नाही. त्यामुळे दिवसभर वाहनांची ये जा या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर होत असते. यामध्ये वाहतुकीच्या नियमांची पायमल्ली होत आहे. कुणीही दुचाकी चारचाकी चालक कुठूनही येत आहे आणि अशावेळी तंद्रीत असणाऱ्या वाहन चालकांकडून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजता द्रोणागिरी देवकृपा बस स्टँड देवकृपा चौकात उरण पनवेल रोडवर एकविरा पानपट्टीसमोर उरणकडून येणाऱ्या हरियाणाची पासिंग असलेल्या भरधाव होंडा सिटीने चार ते पाच जणांना उडवत नेत समीर गॅरेजसमोर उभ्या असलेल्या सात ते आठ मोटारसायकल तसेच त्यातीलच एका स्कूटीवर उभ्या असलेल्या व्यक्तीस उडवून एका हातगाडीलाही उडवलं आहे. हिट अँड रनचा थरार येथील प्रवासी व नागरिकांनी अनुभवला आहे. एकंदरीतच द्रोणागिरी नोड विकसित करण्यात आले आहे, मात्र अजूनही नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सदर घटनेचा अधिक तपास उरण पोलीस करत आहेत. प्रतिनिधी विठ्ठल ममताब्देसह bureau report, Konkan Times News, Uran, Raigad.